अजितदादा आता डबल गुलाबी केशरी जाकिटावर आज केशरी पगडी घालणार. फडणवीस राजबिंडा शाही फेटा बांधून केशरी तुकाराम पगडी घालून शपथ घेणार. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार यांनी अचानक केशरी जॅकेट घालण्यास सुरुवात केल्याने त्याची मोठी चर्चा झाली. त्यांच्या प्रसिद्धीचे काम पाहणाऱ्या कंपनीच्या सूचनेनुसार त्यांनी ते घातल्याचे समजले. दरम्यान त्यानंतर विधानसभेला त्यांना घवघवीत यश मिळाल्याने ते आज गुलाबी जाकिटावर केशरी तथा गुलाबी संत तुकाराम पगडी घालून उपमुख्यमंत्री पदाची पुन्हा शपथ घेणार आहेत. 12 दिवस लांबलेला राज्य मंत्रिमंडळाचा शपथविधी आज सायंकाळी 5:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुंबईतील आझाद मैदानावर होत आहे. यावेळी तो फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे यांचाच होणार असून इतर मंत्र्यांचा तो नंतर होणार असल्याचं समजतंय. आजच्या शपथविधीसाठी केशरी फेटे हे मुंबईला पुण्यातून कालच रवाना झाले, तर नंतरच्या मंत्र्यांच्या शपथविधीसाठीही ते तयार असल्याचे पुण्यातील मुरुडकर झेंडेवाले दुकानाचे गिरीश मुरुडकर यांनी आपला आवाजला थोड्या वेळापूर्वी सांगितले. 1,500-2 हजारांपासून 7-8 हजार रुपयापर्यंत या फेट्यांची रेंज आहे. त्यांनीच नरेंद्र मोदींच्या पुणे दौऱ्यात त्यांच्यासाठी खास रेशमी पगडी बनवली होती. ती VVIP पगडी आजच्या केशरी तुकाराम पगडीपेक्षा महाग आहे. आजच्या शपथविधीसाठी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासाठी खास राजबिंडा शाही फेटाही बनवण्यात आला आहे. त्यामुळे ते हा फेटा बांधणार की संत तुकाराम महाराज केशरी पगडी घालणार याकडे लक्ष लागलंय. अशा 10 पगड्यांची ऑर्डर राष्ट्रवादीच्या ओबीसी सेलचे कल्याण आखाडे यांनी दिली असून त्यानुसार त्या काल संध्याकाळीच मुंबईला रवाना केल्याचे मुरुडकर यांनी सांगितले. शपथविधीला उपस्थित मोदी, शहा व इतर प्रमुख मान्यवरांना या पगड्या परिधान केल्या जाणार असल्याने व्यासपीठ हे तुकाराम पगडीमय होणार आहे. नंतर होणाऱ्या मंत्र्यांच्या शपथविधीसाठीही फुले पगड्यांची ऑर्डर असून त्याही पाठवल्या जाणार आहेत. मात्र त्या वापरायच्या की नाही आणि कोणी घालायच्या याचा निर्णय भाजपची कोर कमिटी घेणार आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना फडणवीस राजबिंडा शाही फेटा बांधणार आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा गुलाबी जाकिटावर आता केशर तथा गुलाबी पगडी घालणार याविषयी आपल्याला काय वाटते? मंत्री म्हणून शपथ घेताना सुरू झालेली ही प्रथा योग्य की अयोग्य याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.